गडचिरोली पोलीस दलाकडून विविध तेरा गुन्ह्यातील एकूण चारशे सात किलो अंमली पदार्थ गांजा जप्त करून नाश केला. गडचिरोली पोलीस अधीक्षक यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आलेल्या अंमली पदार्थ नाश समितीने गडचिरोली घटकाअंतर्गत येणाऱ्या विविध पोलीस स्टेशनमधील अंमली पदार्थांसंदर्भात दाखल असलेल्या विविध तेरा गुन्ह्यातील जप्त अंमली पदार्थ गांजा मुद्देमाल प्रशासनाने निर्गमित केलेल्या कारवाईप्रमाणे बावीस फेब्रुवारी गुरुवारला नाश केला. दरम्यान गडचिरोली पोलीस स्टेशन येथील चार गुन्हे, पोलीस स्टेशन असर अल्ली येथील दोन गुन्हे, पोलीस स्टेशन अहेरी येथील तीन गुन्हे, पोलीस स्टेशन चामोशी धानोना धानोरा मलचेरा, उपपोलीस स्टेशन रेपणपल्ली येथील प्रत्येकी एक गुन्हा असा एकूण तेरा गुन्ह्यातील एकूण चारशे सात किलोग्राम अंमली पदार्थ गांजा नाश करण्यात आला. या अंमली पदार्थ नाश समितीचे अध्यक्ष पोलीस अधीक्षक निलोत्पल सदस्य अप्पर पोलीस अधीक्षक अभियान यतीश देशमुख, गडचिरोली पोलीस उपअधीक्षक मुख्यालय विश्वास जाधव, तसेच गडचिरोली पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा उल्हास पी भुसारी, न्याय सहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा नागपूर येथील सहाय्यक रासायनिक विश्लेषक विलास शिवाजी ठाणगे, वजन मापे विभागाचे प्रतिनिधी निरीक्षक प्रकाश उके, जिल्हा परिषद गडचिरोली येथील पंच लाचुलू मडावी, अक्षय राऊत यांच्या उपस्थितीत गडचिरोली घटकातील विविध पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण तेरा गुन्ह्यातील अंमली पदार्थ गांजा नाश करण्यात आला. Bureau report S B N Marathi, Gadchiroli, सोबत राहुल अंबादे.